हे आहेत उडदाचे पापड. उडदाच्या पापडांची एक रेसिपी आपण बघणार आहोत, अगदी सोपी. जेवताना आपल्याला ताटात लोणचं पापड हे लागतंच. आपण ते पापड भाजून खातो, पण आज आपण ह्या पापडाची एक रेसिपी बघणार आहे. मी जी रेसिपी तुम्हाला दाखवते ती गावाकडे अगदी, आणि ती सुद्धा आवडीने. भूक जर कमी असेल आणि आपल्याला एक दोनच पोळी खायची असेल, जास्त जेवायचं नसेल किंवा कुठली भाजी करायची नसेल तर त्यावेळेला ही रेसिपी करून बघा. लहान मुलांना जर तुम्ही ही रेसिपी एकदा करून दिली, अगदी आवडीने खातात. अगदी करम कुरम आणि टेस्टी रेसिपी आहे, कुरकुरीत. आठ ते दहा उडदाचे पापड आपण भाजून घेणार आहे. हे आत्ता मशीनवर केलेले पापड आहे. गावाकडे पापड करण्यासाठी मशीन असतं, त्याच्यावर केलेले हे पापड आहेत. अगदी तुम्ही पाच किलो, दहा किलो, दोन किलो, कितीही किलो केलेचे कितीही किलोचे केले तरी पटकन होतात हे मशीनवरचे पापड. कुटावं लागत नाही, काही नाही, सगळी क्रिया मशीनवरच केली जाते. आता हल्ली हे पापड करायला अगदी सोपे झालेत. हे बघा, आता मी हे एवढे पापड भाजून घेतले. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे लाल तिखट आहे, कांदा कापून घेतला आहे, कोथिंबीर आहे, मीठ आहे. आता या भाजलेल्या पापडांचा आपण चुरा करून घेऊया. तुम्हाला सांगू का, मी ज्या ठिकाणी हे पापड केले, ज्या ठिकाणी हे मशीन आहे, त्या ठिकाणी सगळ्या प्रकारची मशीन आहे. तिखट, हळद, आवळ्याचा रस काढून मिळतो, उडदाचे पापड, नाकलीचे पापड, नाकली म्हणजे नाचणीचे पापड, किंवा शेतात ज्या शेंगा येतात त्या शेंगांचे दाणे काढून मिळतात, वरचं साल काढून, सगळ्या प्रकारची सोय तिथे आहे. शेवयासुद्धा तिथे करून मिळतात. एक दोनच पोळ्या खायच्या आहेत, भूक अगदी कमी आहे, अशा वेळेला आपण हा पापडाचा चुरमा करून खाल्ला तरी हरकत नाही.
आता याच्यात टाकून घेणार आहे आपण बारीक चिरलेला कांदा. कांदा भरपूर घालायचा आहे, म्हणजे पापडाच्या चुरम्याला चव छान येते. थोडी कोथिंबीर. पापडात मीठ असतं म्हणून थोडंसं मीठ. हे आहे लाल तिखट. तुम्हाला किती प्रमाणात तिखट हवं आहे, कमी जास्त त्या प्रमाणात तिखट. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर त्याच्यात वरून तेल टाकायचं आहे. पोह्याचे तीन ते चार चमचे तेल. पुन्हा मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर मक्याचा चिवडा असेल तर तो मक्याचा चिवडा याच्यात टाकून घ्यायचा आहे. मी याच्यामध्ये फरसाण आहे ते टाकून घेते. चव अतिशय सुरेख येते. कांदा कोथिंबीर भरपूर घालायची आहे. पुन्हा वरून थोडा फरसाण टाकून घेते. आता हा करम कुरम टेस्टी पापडाचा कुसमूर हा आपण चपातीसोबत खाणार आहे. अतिशय सुंदर लागतो, तुम्ही एकदा करून बघा. जेवताना सोबत कुसमर, पोळी, हा पापडाचा कुसमर, पोळी, लोणचं यासोबत अशा पद्धतीने सोपी झटपट होणारी आणि टेस्टी रेसिपी. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.